शरद पवारांनी काय निर्माण केलं आहे माहिती आहे का? हे निर्माण केलं आहे महाराष्ट्रामध्ये बंधारे, पाटबंधारे, जलसंधारणाची कामं राष्ट्रवादीच्या काळामध्ये झाली, शरद पवारांनी केली. कुणी क्रेडिट त्यांना देऊ अथवा ना देवो, शरद पवारांनी कमवलं आहे. शेतकऱ्यांना आणि शेतीचा कणा म्हणजेच शरद पवार आहेत, म्हणूनच दिल्लीमध्ये या भादराचं वजन आहे. नेता म्हणून, मराठा मॅन म्हणून शरद पवारांना मुजरा घालतात, हे उगच नाही. अय अय पोरा, लावली छातीवर माती, गाव होते बारामती, ना सखा ना सोबती, तरी ना हा कुठे थांबला, गडे एकटा निघाला. शरद पवार यांचं दिल्लीच्या राजकारणामध्ये प्रचंड वजन असण्याचं कारण म्हणजे त्यांनी त्या पद्धतीची राजकारणाची रचनाच सुरुवातीच्या काळापासून केलेलं आहे. असं हलक्यात घेऊन त्यांनी राजकारण कधी केलं नाही. पैशानं माणसं जोडली. माझ्या मतदारसंघामधला, माझ्या महाराष्ट्रातला माझा जो कोणी मतदार आहे तो आर्थिकदृष्ट्या कसा सक्षम होईल याच्याकडे पवारांनी लक्ष दिलं. पतसंस्था, सहकारी संस्था, साखर कारखाने, बँका याचं जाळं त्यांनी निर्माण केलं आणि त्या जाळेच्या चक्रातून माणसं तयार झाली. सगळ्यांच्या खिशात पैसा आला आणि पैसा आल्यामुळं ते जे राजकारण असतं ना की ह्यांनी ह्याला पैसे दिले नाहीत किंवा पद दिलं नाही म्हणून माणूस पळून गेला, अशा पद्धतीची कधी गरजच पडली नाही. आणि किंबहुना आर्थिक नाड्या मजबूत झाल्यामुळं पवारांच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरतं राहिलं. सत्तेच्या केंद्रावरती शरद पवार गेल्या 30-40 वर्षापासून राहिले. राहिला प्रश्न शरद पवार यांचं दिल्लीमध्ये वजन कसं काय, तर मित्रांनो, शरद पवार यांच्या राजकारणामध्ये शरद पवार यांच्या राजकारणाची सुरुवात अत्यंत तरुण वयामध्ये झाली. वयाच्या 40-41 वर्षे महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद या माणसानं भूषवलं. स्वर्गीय यशवंतराव चव्हाण, स्वर्गीय वसंतदादा पाटलांपासून राजकारण झालं. त्यांच्यासोबतच्या राजकीय बैठका, त्याच्यापासून ते देशाचा पंतप्रधान ठरवण्याबाबत सुद्धा त्यांच्या मिटिंगा झाल्या. अगदी चंद्रशेखर यांचा राजीनामा ह्यापर्यंत सुद्धा त्यांचं राजकारणातील वर्चस्व आणि राजकारणातील त्यांचं देशाच्या पातळीवरची ताकद अधोरेखित होते. एक त्यांचं राजकारण म्हणजे एक मुरब्बी आणि एक चाणाक्ष पद्धतीचं राजकारण राहिलेलं आहे. सत्तेच्या गदीपाशीच आपली गोटी लावली पाहिजे हे जे यशवंतराव चव्हाणांचं वाक्य आहे ते शरद पवारांनी आत्मसात केलेलं आहे. सत्तेच्या सोबत राहिलो तरच कामं होतील, तरच राजकारण पुढं जाता येईल हे शरद पवारांना माहीत होतं आणि त्यामुळंच त्यांनी सत्ता केंद्रित नेत्यांची मोठ बांधली, ज्याला जे हवं ते त्यांनी दिलं आणि त्याच्यातूनच खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ग्रामीण भागापर्यंत शरदचंद्र पवारसाहेब पोहोचले आणि त्याचाच फायदा त्यांना राजकारणामध्ये झाला. गेली 50-55 वर्ष झालं ह्या नावानं महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये एक अधोरेखित अशा पद्धतीची कामगिरी केलेली आहे. या कामगिरीमागचं रहस्य म्हणजे त्यांनी निर्माण केलेली एक पद्धत किंवा रचना. साखर कारखान्यातून शेतकरी जोडला, ऊस उत्पादक जोडला, त्याच्या खिशामध्ये 2 रुपये शाश्वत पद्धतीनं वर्षाकाठी जाऊ लागले.
त्याच पद्धतीने पतसंस्था झाल्या, पतपेढ्या झाल्या, चांगल्या पद्धतीची शिक्षण संस्था झाल्या आणि त्यामुळं राहणीमान उंचावलं, महाराष्ट्रातील खेड्यांमध्ये सुखसुविधा आल्या आणि ह्या सर्व गोष्टीमुळंच एक राजकीय वजन वलय त्यांचं निर्माण झालं आणि या वलयातूनच दिल्ली केंद्रित त्यांचं राजकारण बनलेलं आहे. मराठा समाजाचे असल्यामुळं एक जातीय वलयसुद्धा याच्यातून त्यांना मिळालं आणि याच्यातूनच खऱ्या अर्थाने शरद पवार घडलेत असंच मला वाटतंय.